आज आपण शिकणार आहोत कवितांचं वाचन कसं करायचं. याच्यासाठी आपण पाठ्यपुस्तकातील एकविसावा पाठ या काळाच्या भाळावरती, ज्याचे कवी आहेत उत्तम कोळगावकर, ही कविता घेतलेली आहे. चला तर कविता वाचन शिकूयात. या काळाच्या भाळावरती तेजाचा तू लाव टिळा, आणि फुलू दे तुझ्या श्रमातून मानवतेचा इथे मळा. नित्य नवी तू पाही स्वप्ने साकाराया यत्न करी, सूर्यफुलांच्या फुलवी बागा उजेड यावा घरोघरी. वाहत येवोत समृद्धीच्या नद्याच सगळ्या खळाखळा, या काळाच्या भाळावरती तेजाचा तू लाव टिळा. काट्यामधल्या वाटामधुनी चालत जा तू पुढे पुढे, या वाटा मग अलगद नेतील पाऊस भरल्या नभाकडे. झळा उन्हाच्या सरून जातील नाचत येईल पानकळा, या काळाच्या भाळावरती तेजाचा तू लाव टिळा. अंधाराला तुडवीत जाऊन घेऊन ये तू नवी पहाट, कणाकणाला उजेड देऊन उजळ धरेचे दिव्य ललाट. डोंगर सागर फत्तर यांना सुवर्ण सुंदर देई कळा, या काळाच्या भाळावरती तेजाचा तू लाव टिळा. उंच आभाळी घेऊन झेपा काढ शोधुनी नव्या दिशा, नवीन वारे घेऊन ये तू घेऊन ये तू नव्या उषा. करणी मधनी तुझ्या गाऊ दे धरणीवरल्या शिळा शिळा, या काळाच्या भाळावरती तेजाचा तू लाव टिळा.